सर्दी खोकला होऊच नये असं वाटत असेल ना, तर ही वडी एकदा करून बघा. दिसायला तर मस्त दिसतीये, अशी छान खुटखुटीत होते आणि करायला सुद्धा सोपी आहे. अहो, ही आपलीच पारंपरिक रेसिपी आहे. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय आपल्याच आजी पणजीने शिकवलेली आलेपाक वडी. करायला खूप सोपी आहे बरं का. बऱ्याच जणांना वाटतं की ते पाक वगैरे असेल तर अवघड पडतं, असं काही नाही आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण आणि टायमिंग तुम्ही वापरलं ना, पहिल्या प्रयत्नात तुम्ही उत्तम आलेपाक वडी करू शकाल. चला करूयात. तर आलेपाक वडी करण्यासाठी साहित्य काय घेतलंय ते आधी बघूयात. तर इथं मी घेतलंय 4 टेबलस्पून साजूक तूप, पाव किलो साखर आणि पाव किलो आलं. आता आलं घेताना आलेपाक वडीसाठी असं निबर आलं, खूप जून आलं घ्यायचं नाही, कोवळं कोवळं आलं घ्यायचं, कारण आलेपाक वडीमध्ये आलं खूप जास्त असतं. जर तुम्ही आलं खूप निबर घेतलं तर वडी खूप तिखट लागू शकते, त्यामुळे अशी कोवळी कोवळी आली घ्यायची. आता आलं मी बाजारातून आणलं, त्याला पाण्यामध्ये भिजू घातलं, माती सगळी त्याची काढून घेतली. त्यानंतर त्याला मी पील करून घेतलं, म्हणजे आल्याचं साल काढून घेतलं. साल काढल्यानंतर याला कॉटनच्या कपड्याने स्वच्छ कोरडं करून घेतलंय. जास्त असं खूप पाणी ठेवायचं नाही. आता आलं कसं तयार केलं हे तुम्हाला सांगितलं. आता आलं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. खरं तर बरेच जण किसूनसुद्धा आल्याची पेस्ट किसूनसुद्धा आलं वापरतात, पण त्यामुळं ना ते चंक्स दाताखाली येतात आणि मुलं खायला नाही म्हणतात. त्यामुळं मी काय करते, आलं आधी कापून घेते आणि मग मिक्सरमधून आपण त्याची पेस्ट करूयात. तर आलं कापताना ना काय करायचं, आधी त्याला उभे कट्स द्यायचे आणि मग असं आडवं कापायचं. याने काय होतं, आल्याचे धागेसुद्धा बारीक कापले जातात आणि मग वडीमध्ये ते दाताखाली येत नाहीत. तसं तर कोवळ्या आल्यामध्ये धागे नसतातच, पण जरी एखाद दुसरा असेल तरी पण वडीमध्ये तो लागणार नाही. तर हे पील केलेलं आलं आपण असंच बारीक चॉप करून घेऊया. तर आल्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत पातळ पातळ. सगळं आलं कापून घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं बारीक करायचंय. आलं वाटत असताना जराही पाण्याचा वापर करायचा नाही. आपलं जे चटणीचं मिक्सरचं भांडं असतं ना ते वापरायचं, म्हणजे पाणी न घालता सुद्धा आलं एकदम बारीक होतं. तर पाणी न घालता याला एकदम बारीक वाटून घेऊयात. तर आलं आपण बारीक करून घेतलंय आणि हे बघा एकदम बारीक अशी गंधासारखी ही पेस्ट तयार झालेली आहे. जरासुद्धा असे कण नाही आहेत आल्याचे. अगदीच तुम्हाला वाटलं की होतच नाही आहे बिना पाण्याचं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, पण जास्त पाणी घालू नका. तर हे बघा आपली आल्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता आलेपाक बनवायला सुरुवात करूयात. तर जाड तळाची कढई घ्यायची, पातळ कढई घेऊ नका. गॅस चालू करूयात. कढई गरम होऊन द्यायची आहे आणि यामध्ये घालायचे 2 चमचे साजूक तूप.
तर तूप गरम झालं, आता यामध्ये घालायचं आहे आल्याची पेस्ट. आल्याची पेस्ट घालायची. सुरुवातीला कढई तापेपर्यंत गॅस जरा मोठाच ठेवायचा. तर कढई चांगली तापली आहे. आता मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं याला परतून घेऊ. जर तुम्ही पाणी वापरलंय तर थोडंसं जास्त परतून घ्या, म्हणजे मग ते पाणी आटलं जातं आणि आलेपाक वडी लवकर खराब होत नाही. तर गॅस मी आता कमी करते आणि याला 2-3 मिनिटांसाठी परतून घेऊ. तर आलं आपण 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेतलंय. याचा कच्चेपणा हलका हलका कमी झालाय, जो उग्रवास असतो ना तो कमी झालाय. आता यामध्ये घालायची आहे साखर. साखर घालायची, गॅस एकदम कमीच ठेवायचा आणि साखर विरघळेपर्यंत याला असंच ढवळत राहायचं आहे. तर साखरेऐवजी आपण गुळाचा वापर पण करू शकतो, पण बऱ्याचदा काय होतं, गुळाला लवकर वास येऊन वडी खराब होऊ शकते किंवा गुळाची वडी लवकर मऊ होण्याची शक्यता असते. पण तुम्हाला गूळ वापरायचा आहे तरी पण चालेल. तर हे बघा, साखर विरघळली आणि मिश्रण बघा आता किती पातळ झालेलं आहे. आता गॅस आपल्याला असा मध्यम ठेवायचा, कमीही करू शकता पण त्याला वेळ जास्त लागतो. गॅस मध्यम करायचा आणि याला दाटसरपणा येईपर्यंत साधारण एक 7 ते 8 मिनिटं असंच परतत राहायचं आहे. सतत ढवळायचं आहे, नाहीतर मग वडी खाली चिकटू शकते. तर एक 6 ते 7 मिनिटांनी बघा हे असं चटचट करू लागलंय, असं दाटसर झालेलं आहे आणि कडेची साखर अशी थोडी थोडी पांढरट होऊ लागली आहे. पण हे अजून तयार नाही आहे. याला अजून एक 3 ते 4 मिनिटं परतत राहू. आपल्याला याची कन्सिस्टन्सी शिरा कसा असतो तशी पाहिजे. तर आता गॅस एकदम कमी करायचा आहे, आता मध्यमही नको, एकदम गॅस कमी करू आणि याला अजून एक 3-4 मिनिटं परतून घेऊ. तर अजून एक 4 ते 5 मिनिटं आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 10 ते 12 मिनिटं आपण हे मिश्रण शिजवलं. आणि आता बघा याची कन्सिस्टन्सी अशी शिरा कसा असतो तशी दिसायला लागलेली आहे. या प्रकारे असं थोडं थोडं पांढरट दिसतं हे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं साजूक तूप. गॅस बंद करायचा आहे आणि याला ट्रेमध्ये काढून घेऊ. गरम गरम असतानाच आपल्याला वडी सेट करायला ठेवायची. आता इथं मी एका ट्रेला बटर पेपर लावला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच या ट्रेमध्ये सेट करून घेऊ. हे मिश्रण पटकन गार होतं आणि गार झाल्यानंतर वडी सेट करता येत नाही, त्यामुळे आपल्याला जर असे हात पटापट चालवायचे. आता एखाद्या उलथाण्याने याला सेट करून घ्यायचं किंवा सरळ असं एखादा पेला घ्या, त्याच्या तळाला तूप लावायचं आणि याला पसरवायचं. इथं मी ट्रे वापरला आहे, तुम्ही ताटली वगैरे घेतली ना तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर सरळ ताटलीलाच तूप लावा आणि वडी थापून घ्या.
वडी मी सेट करून घेतली आहे, साधारण 1 सेंटीमीटर जाडीची वडी केली आहे. आता ही वडी गरम असतानाच आपल्याला याला फक्त कट मारून घ्यायचे. ही वडी खूप मोठी करायची नाही, कारण खूप जास्त आलं एका वेळी खाल्लेलं की त्याने आपल्याला उष्णता होण्याची शक्यता असते, त्यामुळं छोट्या छोट्या वड्या करायच्या. तर वडी आपण गरम गरम असतानाच थापून घ्यायची. एखाद्या पेल्याला तूप लावायचं आणि थापायची, पटपट थापली जाते. वडी थापली की तिला कट्स मारून घ्यायचे, कारण गार झाल्यानंतर आपल्याला ती कापता येत नाही. तर याला मी थापल्या थापल्या कट्स मारून घेतले. आता वडी संपूर्ण गार करून घेऊ, म्हणजे ती अगदी सहज निघेल. तर वडी पूर्ण गार झालेली आहे आणि हे बघा वडी अगदी सहज निघते. इतकं मस्त मिश्रण झालंय ना, अगदी व्यवस्थित परतलं गेलेलं आहे आणि वड्या अगदी सहज निघतात. तुम्हाला याचं टेक्स्चर बघूनच समजत असेल की किती मस्त वड्या झालेल्या आहेत. आता उरलेल्या वड्या आपल्याला अशाच करून घ्यायच्यात. तर मी वड्या काढून घेतेय. तर यातली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा काय मस्त वडी झालेली आहे, एकदम खुटखुटीत, अशी चिकट वगैरे होत नाही. तर आपल्या सगळ्या वड्या करून झालेल्या आहेत. इथं सांगितलेलं प्रमाण वापरा, इथं सांगितलेलं टायमिंग वापरा. परतण्यासाठीचा जो वेळ असतो ना तो खूप महत्त्वाचा आहे कुठलीही वडी सेट होण्यासाठी किंवा एखादा पाक सेट होण्यासाठी. तर इथं सांगितलेलं प्रमाण आणि टायमिंग वापरलं तर तुम्हीसुद्धा अगदी उत्तम आलेपाक वड्या करू शकाल. आता या वड्या 2 ते 3 महिने आरामात टिकतात. या वड्या आपण बाहेर काढल्या की पूर्ण गार होऊन द्यायच्यात, घाई करायची नाही. संपूर्ण गार झाल्या की मग काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा आणि पाहिजे तेव्हा खा. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, रोज एकच वडी खायची, ती सुद्धा अशी छोटीशी. लहान मुलांना देताय तर अर्धीच वडी द्या, कारण आलं उष्ण असतं म्हणून. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.